महाशिवरात्रि व्रत कथा. शिवपुराणानुसार सांगितल्याप्रमाणे एक शिकारी होता. तो शिकार करून आपल्या परिवाराचे पालनपोषण करायचा. एकदा तो शिकारी शिकार करण्यासाठी जंगलात गेला, पण त्याला काही शिकार मिळेना. तो शिकारी उपाशी होता, म्हणून खूप आतुरतेने तो शिकार करण्यासाठी एखादा प्राणी तरी मिळेल या आशेवर भटकत होता. सकाळची संध्याकाळ होत आली, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिकारी सकाळपासून उपाशी असल्याने त्याचा उपास घडला. थोड्या वेळाने रात्रीचा काळोख पसरेल आणि त्याला आता तरी शिकार मिळेल या आशेने तो एका जलाशयाजवळ गेला. तो फार दमून गेला होता. तहान भागवण्यासाठी त्याने एका भांड्यात पाणी घेतले आणि जवळच असलेल्या एका झाडावर बसून प्राण्यांची वाट पाहू लागला. त्याला वाटले, एखादा प्राणी त्या जलाशयाजवळ पाणी पिण्यासाठी नक्की येईल आणि तो त्याची शिकार करेल. तो शिकारी ज्या झाडावर बसलेला होता ते झाड बेलाचे झाड होते. ते बेलवृक्षाखाली पालापाचोळ्याने झाकलेले एक shivling होते, पण हे शिकाऱ्याला माहीत नव्हते. रात्रीचा प्रथम प्रहर सुरू झाला. तेवढ्यात एक हरीण त्या जलाशयाजवळ पाणी पिण्यासाठी आले. हे पाहून त्या शिकाऱ्याने हरणीची शिकार करण्यासाठी आपला धनुष्यबाण उचलला. हे करत असताना नकळत शिकाऱ्याच्या हालचालीमुळे बेलवृक्षाची काही पाने आणि भांड्यातील पाणी खाली असलेल्या शिवलिंगावर पडले आणि अशा प्रकारे त्याची प्रथम प्रहाराची पूजा झाली. त्यावेळेस हरणीने शिकाऱ्याकडे पाहिले आणि म्हणाली, हे शिकारी, मला मारू नको, मला जाऊ दे. शिकारी म्हणाला, मी आणि माझा परिवार उपाशी आहे, म्हणून मी तुला असं सोडू शकत नाही. मला तुझी शिकार करावीच लागेल. ती हरीण शिकाऱ्याला प्रार्थना करू लागली, माझी मुले घरी एकटीच आहे. ते माझ्या परत येण्याची वाट पाहत असतील. मला एकदा माझ्या मुलांना भेटून येऊ दे आणि त्यांना त्यांच्या पित्याकडे सोपवून मी परत येईन, तेव्हा तू माझा वध कर. हे शिकारी, मी खोटे बोलत नाही, मला घरी जाऊ दे. शिकारी म्हणाला, मी तुझ्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवू? तू जर परत आलीस नाही तर मला आणि माझ्या परिवाराला उपाशीच राहावे लागेल. त्यावर हरीण म्हणाले, मी तुला वचन देते, मी माझ्या पतीला आणि मुलांना एकदा शेवटचे भेटून तुझ्यासमोर हजर होईल. नाहीतर मला ते पाप लागेल जे विश्वासघातकी आणि शिवद्रोहीस लागते.
हरणीचे हे बोलणे ऐकून शिकाऱ्याने त्या हरणीला जाऊ दिले. हरीण तिथून निघून गेली. रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला. तेवढ्यात शिकाऱ्याची नजर जलाशयावर पाणी पिण्यासाठी आलेल्या एका हरणावर गेली. शिकाऱ्याने त्या हरणाची शिकार करण्याचे ठरवले आणि हरणाचा वध करण्यासाठी त्याने आपला धनुष्यबाण काढला. त्याच्या ह्या हालचालीमुळे झाडाची काही बेलपत्रे आणि पाणी खाली असलेल्या शिवलिंगावर पडले. या प्रकारे नकळत शिकाऱ्याच्या हातून रात्रीच्या दुसऱ्या प्रहाराची पूजा झाली. शिकाऱ्याला पाहून तो हरिण म्हणाला, मला मारू नकोस. मी घरी माझ्या मुलांना एकटे सोडून आलो आहे. त्यांना त्यांच्या आईच्या स्वाधीन करून मी परत येईल. मला थोडा वेळ दे. हे ऐकून शिकाऱ्याने परत एकदा आपल्या हातात सापडलेले शिकार जाऊ दिले. तो हरिण पाणी पिऊन निघून गेला. जेव्हा ते दोघेही हरिण घरी पोहोचले तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत घडलेली घटना एकमेकांना सांगितली. हरिण पतीला म्हणाली, मला शिकाऱ्याजवळ जायचं आहे. मी त्याला परत येईल म्हणून वचन दिलं आहे. म्हणून मला जावंच लागेल. आपल्या मुलांचा आता तुम्ही चांगल्या प्रकारे सांभाळ करा. त्यांना वडिलांसोबत आईचेही प्रेम द्या. हे ऐकून हरिण म्हणाला, आईशिवाय मुलं कशी राहतील? तू इथेच थांब, मी शिकाऱ्याजवळ जातो. हे ऐकून हरिण म्हणाले, तुमच्या मृत्यूनंतर मी जगून काय करू? पतीविना पत्नीचे जगणे निरर्थक आहे. असे म्हणत ते दोघेही हरिण पती पत्नी शिकाऱ्याकडे जाण्यास निघाले. हे पाहून हरणीची मुलं विचार करू लागले, आई वडिलांविना जगण्यात काय अर्थ आहे? आणि तेही आपल्या आई वडिलांच्या मागोमाग निघाले. ते चारही हरणे शिकाऱ्यापुढे येऊन उभे राहिले. हे पाहून तो शिकारी खूपच खुश झाला आणि अतिउत्साहाने त्याने आपल्या धनुष्याला बाण लावला. त्याच्या धक्क्याने परत झाडाची काही बेलपत्रे आणि पाणी त्या शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे रात्रीच्या तिसऱ्या प्रहराची पूजा शिकाऱ्याच्या हातून संपन्न झाली. पुढे तो हरिण शिकाऱ्याला म्हणाला, आम्ही सहकुटुंब इथे तुझ्यासमोर हजर आहोत. तू आम्हाला मारून तुझी भूक भागव. आम्ही सर्वजण मरण्यास तयार आहोत. शिकाऱ्याच्या हातून नकळत झालेल्या शिवपूजनाने त्याची पापकर्म नष्ट झाली आणि त्याला दिव्यज्ञानाची प्राप्ती झाली. शिकारी विचार करू लागला, मी किती पापी आहे. माझ्यापेक्षा तर हे अज्ञानी पशु धन्य आहेत, जे परोपकारी आहेत. त्यांच्या परिवारातील प्रेम किती घट्ट आणि निस्वार्थ आहे.
जे माझे आणि माझ्या परिवाराचे पोट भरण्यासाठी सहकुटुंब प्राण देण्यास तयार आहे आणि मी मनुष्य असूनही निष्पाप जीवांची हत्या करून त्यांचे बळी घेऊन पापाचा भागीदार बनलो. शिकारी म्हणाला, तुम्ही सर्व खूप धन्य आहात. तुमचे जीवन सफल आहे. मी तुम्हाला मारणार नाही. तुम्ही निर्भय होऊन आपल्या घरी जा. शिकाऱ्याने असे म्हणताच तिथे स्वयं भगवान शंकर प्रगट झाले आणि म्हणाले, हे वत्स, मी तुझ्या पूजेने आणि दयाभावाने खूप प्रसन्न झालो. तू मनिच्छित वर माग. शिकारी भगवान शंकराच्या चरणी मस्तक ठेवून रडू लागला. तो पापमुक्त झाला होता. भगवान शंकराने त्याला धनवैभवाचा आशीर्वाद दिला आणि अंतर्धान झाले. जो कुणीही महाशिवरात्रीची ही संपूर्ण कथा भक्तिभावाने श्रवण करतो त्याच्या सर्व मनोकामना देवाधिदेव महादेव पूर्ण करतात. हर हर महादेव.